लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदूर शिंगोटे व परिसरामध्ये गेल्या 15 दिवसांपासून बिबट्याने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ला केल्याचं प्रमाण वाढलं आहे. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास डोंगराच्या पायथ्याशी राहत असलेल्या भगवंता शेळके यांच्या वस्तीवर बिबट्याने अचानकपणे शेळ्यांच्या कळपावर हल्ला करून त्यामधील 3 शेळ्या उचलून नेऊन ठार केल्या आहे, तर एक शेळी ही जखमी झाली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. या भागामध्ये बिबट्याने आपला मुक्काम कायम ठेवला असून 15 दिवसांपासून सदरच्या बिबट्याने 3 ते 4 शेतकऱ्यांची वासरे ठार केली आहे, तर काही शेतकऱ्यांची देखील कुत्रे पळवले आहे. काही शेतकऱ्यांच्या कोंबड्यासुद्धा बिबट्याने पळवल्या असल्याच्या घटना ह्या समोर आल्या आहे. 2 ते 3 दिवसांपूर्वीच या भागात असलेल्या शेतकऱ्यांच्या वस्त्यांवर बिबट्याने वासरे ठार केली असून काही शेतकऱ्यांमध्ये या भागामध्ये मादी बिबट्या व त्यासोबत 2 पिल्ले असल्याचं देखील बघितलं आहे. वारंवार शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ला करत असून वन विभागाने लवकरात लवकर पिंजरा बसवावा अशी मागणी देखील ग्रामस्थांकडून होत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.